चल बेटा.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी.
चल, आपले काम महत्वाचं काम चालू आहे.
नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
चला चला तिकडे.
बास काय याला काय अजून?
नाही, बस ना आता.
ॲक्चुअली नागपंचमी आहे आणि नागपंचमीनिमित्त ना काकूंना मी कानुले वगैरे बनवायला लावले.
बस. चौघून बघा. चौघून तुम्हीच बघा.
चल.
आता त्यांना जे सिम्पलवाले जे कानुले आहेत ना, ते त्यांना माहिती होते.
खाऊन खाऊन हो असं. नाही तर मग नैवेद्य टाकून है ना?
पण खोबऱ्याचे आणि गुळाचे आणि तीळ हे 3 गोष्टी टाकून कसे करायचे हे त्यांना माहिती नव्हतं.
जाऊ दे वहिनी, राहू दे.
म्हणून मग मी आणि काकू दोघी मिळून आहे ना हे करत होतो.
हा हा, मग बंद करू का ते आता?
ते ॲक्चुअली माहीत नाही, ऑर्गॅनिक गूळ असल्यामुळे ना हे सगळं सारण जे आहे ते असं कडक-कडक होईल असं आम्हाला वाटत होतं आणि ते तसंच झालं. तर काकूंनी मला माझं आवरून आल्यानंतर तोपर्यंत छान असं कमी गॅसवरती भाजून घेतलं. पण माहीत नाही ते असं खूप असं कडक झालं. मे बी ते थंड झालं म्हणून कडक झालं असेल. तर मग तोपर्यंत म्हटलं ठीक आहे, काकूनी गव्हाचं पीठ वगैरे छान हे करून घेतलं. आता हे जे कानुले आहेत ना, बऱ्याच भागामध्ये प्लेन पण बनवतात आणि किंवा असं सारण भरून पण बनवतात. तर माझ्याकडे मी पहिल्यांदाच हे सारण भरून बनवलेलं आहे. कारण काय होतं, सारण भरून बनवलेलं ना, तर तुपासोबत खायला खूप छान लागतं. जसं आपण मोदक वगैरे बनवतो तसंच. तर ह्या खोबरं छान किसून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना आपला जो गूळ आहे तो छानपैकी त्याची पावडर वगैरे करून किंवा ऑर्गॅनिकची नॉर्मल पावडरच मिळते.
तिचा नाही आहे बच्चा. बच्चा पाहिजे ना तुला?
तर ती आणि तीळ जे असतात आपल्या घरातले पांढरे तीळ किंवा भाजलेले तीळ असेल तेही वापरले तरी चालेल.
गॅसवर हे करा, नाही तर कमी गॅसवर केलं ना तर मग होईल.
म्हणून मग ते सगळं मिक्स करून आहे ना छान कमी गॅसवर भाजून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता इथे ना ते असं कडक-कडक झाल्यासारखं झालं.
हे असं नरम व्हायला पाहिजे ते
म्हणून मग काकूंनी मला दाखवायला सांगितलं की बघून घ्या एकदा.
हा, नरम झालं पाहिजे होतं ते गुळमाळ नाही
तर मला पण ते असं वाटलं.
आपला तो पितळावाला गुळ पाहिजे होता साधा.
मग थोडासा पाण्याचा शिपका घेऊन ते थोडंसं गरम झालं आणि मग ते ऑटोमॅटिक नरम झालं.
त्यांनी पाणी सुटतं ना, हे याला पाणी चिकटपणा नाही.
थोडंसं वाफून घेतलं ना गरम तर करा.
तोपर्यंत काकूंनी इकडे ना ते पुऱ्या ज्या आहेत म्हणजे गव्हाच्या पिठाचं जे आहे ना ते करायला घेतलं आणि मग म्हटलं चला एक सारण भरून
म्हणजे बघा असं आता सध्या कडक तरी एक दोन करून बघा काय होतं. नाही तर काय लगेच सगळं सगळंच टाकायला लागेल.
सगळंच टाकायला
बघूयात.
पाणी तर उकळायला ठेवा
लागेल.
तर मी इथे सारण भरायला घेतलं.
तोपर्यंत.
तर छान झालं आणि साईड बाय साईड कढईमध्ये पाणी ठेवून आहे ना गरम करायचं आणि छान आपल्याकडे चाळणी असेल किंवा असेल ना त्याच्यावरती उकडीची मोदक जशी आपण वाफून घेतो ना तशी वाफून घेतात आणि तुपासोबत खरंच छान लागतात खायला.
पाणी उकळायला ठेवा, नाही तर मग नाही पाणी वाफ आली तर पटकन पाणी त्या हिशोबाने ठेवा, म्हणजे कमी लागलं तर मग मग त्याच्यात का मग याच्यात पाणी टाकायचं ना.
हा, ते टाकायचंच आहे, ते झाल्यावर टाकणार आहे ना मी. म्हणजे अजून गॅस चालू नाही केला मी.
करून द्या मग लवकर होईल, टाइम नाही जाणार ना जास्त असं मला म्हणायचं.
हा हा, याच्यात टाकू थोडं.
चव जाईल ना नाही, थोडं शिपका.
नाही जाणार चव.
नाही.
ते झालं पाहिजे ना नरम.
तू केला होता का त्याला फोन?
हो, त्याला म्हणा हे आण.
एक मिनिट, तिचा त्याने फोन केला होता. हे घे बोल.
एक हॅलो, जरा ते
त्याला काही द्यायचं आहे का?
द्यायचं नाहीये नागाला, पूजेच्या वेळेस त्याला घेऊन बसते बुवा असं जरा म्हणून माझं.
हा, थांबतो थोडा वेळ.
हा, तुम्ही याच्यात तूप टाकलंय का?
हा, लावलं तूप लावलं.
देऊ का?
हा, टाक. झालंच आहे, मी देते ठेवून.
चल रे बाळ, ये इकडे.
ते तोंडात टाकून खात बघ.
काय नाही,
इकडे.
नाही तर 5-10 मिनिटं मी खाली जाऊन येऊ का? मग आजही
पण तो राहणार नाही हो. हा, त्याला 5-10 मिनिटं घेऊन जा. हो.
हा, मग येतो परत.
हो या. हो बेटा, झालंय बघ. लईतले 3 होतील आता, है ना? हा, बस बस. ते ठेवायचं.
बसत नाही.
बसलं की आता फक्त जाळीवर थोडं तूप मारा तुपाचा.
आओ, काय झालं? ए बाळा.
ओ देते देते. तूप द्यायचं तुला, तूप द्यायचं, देते थांब.
खूप सुंदर असे हे दिवसे होतात. तर मस्तपैकी असे शिजलेले पण आहेत.
ही कातर लागेल बेटा. तसं नाही करत, लागू शकते ना ती. आता मम्मा जय बाप्पा करणार आहे. कोणाला करायचं जय बाप्पा? आयुषला. हो, आता जय बाप्पा करू आपण. हे बघ, हे इथे लावायचं आधी. हे बघ, बाप्पा इथे लावायचा. कुठे लावायचा? हे बघ इथे. हे मी आधी ना इथे फोटो लावून घेते भिंतीला छानपैकी. हे बघ, असं इथे बाप्पा लावायचा. बस, हे घे तुझं वाला. हा वॅश करा हात मग त्याच्या हात. आता काय करायचं, आधी दिवा लावून घ्यायचा. हे बघ इथे, हे बेटा, आपण आधी दिवा लावून घ्यायचा का? मांडी घाल, मांडी घाल बेटा. मी आधी दिवा लावून घेतेय. मांडी घाल बेटा. त्याच्यात नाही, त्याच्यात नाही करू, त्याच्यात नाही करू, खराब होईल ना ते, ते सांडेल ते.
मांडी घाल बेटा. ओम नमः शिवाय म्हण बरं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मी असं सगळं घेतलेलं आहे सामान याच्यामध्ये. तर आधी दिवा लावून घेतला प्रॉपर आणि मग आता पुढची सुरुवात. बघू. पहिल्यात सगळ्यात आधी ना गणपतीची स्थापना करून घेते. तर इथं गणपती स्थापना करून घ्यायची अशी छान. आणि असं जय गणपती बाप्पा कर, गणपती बाप्पाला जय बाप्पा, जय बाप्पा असं इथं ठेवायचा. ओके बेबी, थांब थांब, मम्मा करते. हा, गणपती बाप्पा ठेवला. आता हळदी कुंकू व्हायचं. हे बघ, अच्छा हळदी कुंकू लावायचं. जय बाप्पा, जय बाप्पा. आणि जय बाप्पा. Okay baby, very good. आता मम्माने पण लावलं. आणि आता एक छानस फ्लॉवर इथे त्या बाप्पाजवळ ठेवायचं. आणि ठेवलं बाप्पाजवळ. तू कर हे फुल, फुल ठेव बाप्पाजवळ. हा, हे बाप्पाजवळ फुल ठेव, इथे इथे ठेव बाप्पाजवळ. हा, व्हेरी गुड. आता मम्मा, आता नागाची प्रतिमा मी इथे काढून घेणार आहे. ओ बस तेवढंच बाबा, झालं, तेवढंच करायचं. तर असं नागाची छान अशी प्रतिमा काढून घ्यायची. बस झालं, आता एवढंच करायचं असतं. थांब थांब, जय बाप्पा तिथं करायचं आता. तू मम्माच्या मांडीवर बस. हा, बस इथे. तो ऍपल आण बरं इकडे, तो ऍपल इकडे आण. हे बघ, इथे ठेवला तू. मला माहिती आहे अमेश मला एवढं करू देणार नाहीये, but I have to. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दोन मोठे नाग आणि एक छोटा नाग काढतीये. ओम नमः शिवाय, ओम नम आय दिव्याचं हे ते ओवाळायचं ते आपल्याला अजून. थांब, हे ओवाळायचं ते नाही. हे बघ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोल, ओम नमः शिवाय. आता आधी ना हळदी सुपारी ते ठेवायचं राहिलं. ओम नमः शिवाय. ते घे बेटा, तू ऍपल आण इकडे, ऍपल आण इकडे, ते ऍपल आण इकडे.
ओम नमः शिवाय. दे मम्माला दे. हा, व्हेरी गुड. आण बेटा, इथे ठेवायचं बाप्पाला. इथे बाप्पाजवळ ठेव, इथे बाप्पाजवळ ठेवा. जय बाप्पा, जय ऐ लागेल हाताला. जय बाप्पा, जय बाप्पा. आता जय बाप्पाला प्रसाद द्यायचाय, पण त्या आधी तिची पूजा करायला नको. मागे हो, लागेल ते. हा, जय बाप्पा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. थांब थांब, अजून मी टाकते ना. ओम नमः शिवाय. थांब बेटा. ओम नमः शिवाय. पप्पा येत हळदी कुंकू.
देते.
हो, तू लावून देते. जय बाप्पा लावायचा. ठीक आहे. लाव लाव, कपाळाला लाव. Very good. ओम नमः शिवाय. कपाळ लावला तू? जय बाप्पा लावला? एकदा एक छोटंसंच घ्यायचं असतं, एकदाच लावायचं असतं, खाली नाही सांडवायचं. बस, हे घे. हो, जय बाप्पा येते. हे घे. ओम नमः शिवाय. झालं का? काही नाही त्याची सोड, डोकं लागेल तुझं. ते चटका बसेल तिथे. बास बास बास, केलं ते, बास झालं. ओम नमः शिवाय. आता छानपैकी नागाची चार प्रतिमा आणि गणपतीची स्थापना आणि सुपारी, नाणं आणि आपलं काय रे बेटा हे याचं पान वगैरे ठेवलेलं आहे. आता इथं फुलवा, असं फुलवा इथे. हा, वा तिथे जय बाप्पा, वा तिथे फुल. हा, अजून एक हे घे, हे फुलवा बेटा. व्हेरी गुड. हळूहळू मांडी घालून बसायचं. ओम नमः शिवाय. हा थांब, मम्मा करते, थांब. जय बाप्पा. असे उद्योग नको करू मध्ये मध्ये. हे फुल व्हायला का तू? ते जय बाप्पाला फुल व्हायला का? जय बाप्पा, जय बाप्पाला फुल व्हायला का? हा बस, तेवढाच व्हायचं असतं. जय बाप्पाला फुल व्हायला का तू? जय बाप्पा.
चला आता आपल्याला प्रसाद ठेवायचा. देव बाप्पाला प्रसाद ठेवायचा. चला प्रसाद ठेवा, छान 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 प्रसाद ठेवा. नागदेवताला प्रसाद ठेवा. असं नाही करू. हा, प्रसाद ठेवला, व्हेरी गुड. आता राहू दे दीदी, प्रसाद येतो. प्रसाद ठेवलाय मम्माने. आता चला आपण आरती करून घेऊ. प्रसाद ठेवलाय मम्माने. आता आपण धूप लावू, है ना बेबी? आता आपल्याला धूप लावायची. पकड इथे. हा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय बाप्पा. हो पकड. जय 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 बाप्पा. हा, आता इथे लावली. आता आपल्याला दिवा लावायचा, दिवा लावायचा आणि ओवाळायचंय. हो मम्माला दिवा लावते. हे घे, हे इकडचं घे आणि त्याच्यात टाक, टाक याच्यामध्ये. सुख करता हात आपलं हे कुठे आहे? सुख करता दुखहर्ता वार्ता विनाशी, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्नाखचित फरा तुझ कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
कसे वाटले आमचे
चांगलं आहे.
हे कानोले गुळाचे आणि खोबऱ्याचे? कशी झाली चव?
चांगली आहे.
पप्पा, कशी झाली चव?
तो चांगली आहे.
हां, थोडं गोड झालं की जास्त?
हम्म.
अरे ते गुळ आपला आहे ना पप्पा, हा जो ऑर्गॅनिक गुळ आहे ना, हे याने कडक होत होतं, तर ते पाणी टाकून थोडंसं नरम करायला, तर खड्यांचंच गुळाची चव चांगली आहे. अहो काय हो पप्पा, जेवढं माहिती तेवढं सांगा.
नाही, मला एवढं लक्षात नाही.
दे, हे घे घे.
हां, thank you baby. मला पाणी बॉटल आणून दिली. पाणी नाही आहे त्याच्यात. हां.
नृसिंहाचा याचा अर्थ असा की त्याचा शक्ती दे आणि तो स्ट्रॉंग हो.
हां, स्ट्रॉंग हो बाळ.
आणि त्याचं संरक्षण.
ते जे पाळण्याचं आणि ते देवी खाली बसते त्याचं संरक्षण करते देवी.
हा हा, संरक्षण कर मिळू दे.
हां हां हां
कृष्णाचा अर्थ असा आहे तो की कृष्णासारखा तो हे म्हणजे कृष्णाला कसं हे लहानपण घरामध्ये म्हणजे कृष्ण खेळतोय आमच्या तसं तसं आमचं घर आनंदी राहावं, हे व्हावं असं त्याचा अर्थ.
हां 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 हां, बरोबर. हां
आणि शेवटचं जे चित्र आहे बृहस्पतीचं, त्याचा अर्थ की त्याला ज्ञान मिळावं, तो बुद्धिमान व्हावा.
हां, ओके. हे आजचं म्हणजे जीवित असं जे चित्र आहे त्या सगळ्या चारही गोष्टींचा तो अर्थ होतो. चांगलं आहे.
ज्योतिका येते, जीविका नाही.
जी काय जितिका?
ज्योतिका.
ज्योतिका. हा. अरे बोट चमटून घेशील तू.
अवेश, हाताला लागेल, हाताला लागेल तुला. ये पुढे.
चमटून घेशील ना बाळा, चमटून घेशील बोट.
वरती बाळू. अबो, लागेल रे बाळू तुला. कशाला तू करतो रे?
आत्ताच एवढी थंडी जाणवते.
त्याला ते स्वेटर घालायचं भाऊ आता संध्याकाळी सुद्धा.
ऐक ना, ते माझ्या आता पुढची सॅलरी आली ना, त्याच्यात ह्यांना कपडे घेऊन टाक किंवा तुला क्रेडिट कार्ड देतो, 5 तारखेनंतर त्याला घेऊन घे.
संध्याकाळी स्वेटर असेल. नाही त्याला
त्याला, कारण की असे थंडीचे कपडेच नाही आहेत त्याच्याकडे.
लॉंग स्लीवचे टी शर्ट घ्यायचे थोडेसे सॉफ्ट याच्यामध्ये, जाडमध्ये, आणि पॅन्ट्स घ्यायचे.
जाडवाले दे.
तुम्हाला माहिती आहे का पप्पा, हा जो टी शर्ट आहे ना तो मुलीचा टी शर्ट आहे. आपल्याला त्याला <laughs> मी ते टॅग आहे ना मागचं टॅग ते वाचलं, म्हटलं अच्छा कोणीतरी गर्लचा टी शर्ट असेल घरामध्ये दिला असेल, पण छान दिसतो त्याला असं. अवेश पण आज हे पुसल्यामुळं किती छान क्लीन दिसतंय बघा, है ना?
प्रकाश जास्त आहे.
प्रकाश जास्त दिसतो ना.
ते त्यांनी ते.
पप्पा ते बोला ना तुम्ही ते क्या बोल. हा चला चला चला, वा पकडा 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 पकडा.
हाँ बैठो. मैं चला लू.
पंचमी तर एकदम मस्त झाली. पण आमच्या गावाकडे कसं आम्ही झोका वगैरे खेळायचो, पण शहरामध्ये कसं झोक्याचं वगैरे तर काहीच नाही आहे आणि कोणी कोणाच्या घरी जात पण नाही. पण आमच्याकडे कसं गावाकडे सगळं म्हणजे शेजारी वगैरे जेवढे असं एकमेकांच्या घरी जायचे, झोका खेळायचे, पूजा एकत्र असायची. पण आजकाल ते तसं काहीच राहिलेलं नाही आहे. पण ठीक आहे, चला काही हरकत नाही आहे. जेवढं माझ्या परीने शक्य होईल तशी मी पूजा वगैरे केली. आणि म्हणतात ना की जीवताची जी पूजा आहे ना, तर ते असं आहे की बेबीजला म्हणजे आपले जे छोट्या मुलांचं रक्षण करतो. तर पप्पांनी वगैरे खरंच खूप छान इन्फॉर्मेशन पण दिली आणि म्हणून मग आवेशला पण पूजेला वगैरे घेऊन बसली होती, त्याला मी त्याच्यामुळे झोपू पण दिलं नाही असं. तर कसा वाटला हा व्लॉग? व्लॉग एंड करायचा राहिला होता म्हणून आता दुसऱ्या दिवशी सकाळी करते. तर तुम्हाला खरंच माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज do subscribe, खूप गरज आहे. आणि शेअर नक्की करा. तुम्हाला तुमचे व्हिडिओज म्हणजे व्हिडिओ जर आवडत असेल शेअर कमेंट्स नक्की करा. चलो बाय बाय.